ओके, तर मित्रांनो आपल्याला मोबाईलच्या स्क्रीनवरती टायटल थंबनेल बघून समजा एकदम जबरदस्त आजचा व्हिडिओ केलेला आहे. ओके, आणि मागच्या व्हिडिओला देखील सपोर्ट दिलेला आहे. ओके, असंच आहे ह्या व्हिडिओला देखील सपोर्ट करा, व्हायरल करून टाका. ओके, आणि तुम्ही आहे ते व्हिडिओला मित्रांनो तुम्हाला आता बघू शकता मी थंबनेल दाखवतो. ओके, हा व्हिडिओ 5 का 6 हजारवरती गेलेला आहे. नुसताच व्हिडिओ तुम्ही घेतला, मटेरियल डाउनलोड करता आणि पैसा सबस्क्राईब करत नाही तेवढं करून टाका. ओके, अशा प्रकारे तुम्ही सबस्क्राईब केलं तर अशा छान व्हिडिओ येतील आणि कमेंट देखील टाका. ओके, तुम्ही कमेंट केव्हा टाकता तुम्हाला मटेरियलला प्रॉब्लेम आला तर तुम्ही कमेंट टाकता. ओके, आणि एका भावाची कमेंट आपली व्हिडिओवरती आली तरी तुम्हाला दाखवतो बघा स्क्रीनवरती. ओके, तर या व्हिडिओवरती कमेंट आली ती मटेरियल डाउनलोड होत नाही. तुम्हाला किती जर सांगितलं मटेरियल आपला प्रॉब्लेम आला तर टेलिग्रामला जॉईन करते तुम्ही रेग्युलर ते मटेरियल सोडत असतो. ओके, तर काय अडचण आली तर अशा पण DM करा आणि इंस्टाग्रामला सपोर्ट द्या. अजूनही कोणीही फॉलो केलं नाही पटकन जाऊन फॉलो करा, नाहीतर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊ शकता. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज शपथ आहे, शपथ मोडली तर तुम्ही काही उपयोग नाही, तुम्ही जाऊ शकता. ओके, तर असले फालतू आपले लोकं चालत नाहीत ते आपल्या मराठी माणसापाशी. ओके, तर मराठी माणसं असाल तर तुम्ही नक्की आहे ते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट करा, शेअर. ओके, आणि VN application आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिल्या, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. ओके, आता जस्ट आहे ते आपलं इंटरनेट चालू करून घ्यायचं आहे. ओके, इंटरनेट चालू केल्यानंतर आपला इथे VN application open करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसून जाईल. ओके, आता काय करायचं तुम्हाला इथे ही दिसत असेल स्कॅनर. ओके, स्कॅनर तिथं दिसल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, मेस तुम्हाला असेल तर तुम्ही स्कॅनर ते घ्यायचं आहे. घेतल्यानंतर आता बघू शकता तुम्ही स्कॅनर घेतो. ओके, तर स्कॅनर घेतल्यानंतर मी असं स्क्रोल डाऊन करतो, तर मी स्कॅनर बघू शकता स्कॅनर घेतलेलं आहे. ओके, मी अपलोड केलेलं आहे, तुम्ही देखील अपलोड करून घ्या. ओके, ओके, आता मी स्कॅनर दिला असेल तो अपलोड करायचा. इथे युअर टेम्पलेटवरती क्लिक करायचं. टेम्पलेटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे प्रोजेक्ट दिसून जाईल. ओके, दिसल्यानंतर तुमचा एकच फोटो घ्यायचा आहे. आता माझं फॉर एक्झाम्पल तुम्ही मुलीचं घेऊ शकता, मुलांचं, दोघींसाठी आज व्हिडिओ आहे. ओके, दोघांसाठी आजचा व्हिडिओ आहे. तर मी फॉर एक्झाम्पल माझा फोटो ॲड करून घेतो इथं. ओके, तुम्ही देखील करून घ्या. ओके, तर माझा फोटो मी ॲड करून घेतलेला आहे. ओके, ॲड केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे कंटिन्यू क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. आता सॉन्ग तुम्हाला ही नको असेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये सॉन्ग दिलेलं आहे, सॉन्ग तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. ओके, आता तुम्हाला इथं अशा प्रकारे दिसून जाईल. काय अडचण आहे ते एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. ऑलरेडी माझ्या काय एक्सपोर्ट आहे. आता बॅक यायचं आहे, थोडं थोडं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर इथं पूर्णपणे बॅक या इथं.
आल्यानंतर इंटरनेट बंद करून ठेवा, काय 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 करू नका. ओके, इंटरनेट बंद केल्यानंतर आता एक सेफ घ्यायचे. सेफ घेतल्यानंतर इथं बघू इथं न्यू प्रेशरवरती क्लिक करायचं. आता मी व्हिडिओ एक्सपोर्ट केला तो व्हिडिओ घ्यायचा. आता मी माझा इथं व्हिडिओ एक्सपोर्ट करून घेतो. इथं एक्सपोर्ट केल्यानंतर ओके, आणि इथं साऊंड आहे जर म्यूट करायचं, साऊंडवरती क्लिक करून व्हिडिओ किंवा ऑडिओ दिला असेल शक्यतो तुम्ही व्हिडिओ दिला असणार. ओके, व्हिडिओवरती क्लिक करायचं, इथं हिच्यावरती हा व्हिडिओ घ्यायचा, म्हणजे मी दिलेला व्हिडिओ घ्यायचा. ओके, तर त्यानंतर जे सॉन्ग आहे ते अशा प्रकारे घ्यायचं आणि सॉन्ग तुम्ही इथं अशा प्रकारे करून त्यांनी कुठलेही फाईल टाकू शकता. मी आता फाईल ते टाकलेलं आहे, मी ॲड करून घेतलेलं आहे. ओके, ॲड करून घेतल्यानंतर अशा प्रकारे दिसून जाईल. आता बघूया इथं झालं तिथं व्हाईट बॅकग्राऊंड दिसेल, ती डिलीट करा. अशा प्रकारे झालेलं आहे. ओके, आता इथे एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आणि आपला इथं बघू शकता बरोबर MB ठेवून आणि आपल्या व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये सुरुवात करायची. तर मित्रांनो आज पुढचा कुठला वेळ जातो करा, तो पण बाकी चॅनल बघत राहा, तो पण क्रिएटर बना. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.